2, ब्ल्यू 3. अतिशय नियमानं बांधलेली कुस्ती. हा ग्रामीण भागातील मुलांचा खेळ आहे, वाढला पाहिजे, जोपासला पाहिजे, याच्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. छत्रपती शाहू राजांची ही कला.
ऐका थांबा, कोण जिंकले?
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ.
श्रीधर गोडसे का? श्रीधर गोडसे विजयी. प्रथमेश पाटील, हा तुषार सोनवणे, हातवर करा तुषार, शबास.
परत कुस्ती झोनच्या बाहेर, एका गुणाची नोंद.
92 पहा तगडे पैलवान.
अतिशय आक्रमक कुस्ती.
यानंतर आबा अटकळे या. आबा कुठे? आबा, आबा लवकर या. 61 ची एक कुस्ती आपण घेतोय मध्ये. त्यानंतर पृथ्वीराज पाटील सातारा 92 किलो कंटिन्यू राहणार आहेत.
सर्व खेळाडूंनी लक्ष द्या, सूचना महत्वाची आहे.
परत एकेरी पट, सुंदर एकेरी पट.
ज्या गटांचे पहिले राऊंड झालेत त्यांचे उद्या सकाळी दुसरे राऊंड होणार आहेत. ज्यांचा पहिलाही राऊंड झाला नाही त्यांनी कुणी हलू नका. ज्या गटांचे पहिले राऊंड झाले त्यांनी जायला काय हरकत नाही, त्यांचे सेकंड राऊंड उद्या सकाळच्या सत्रात होणार आहेत. पण ज्या गटाचा एकही राऊंड झाला नाही त्यांनी कुणीही जाऊ नका.
चालू कुस्तीनंतर कुंडलिक वडगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये तयार. विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये.
उद्या सकाळी ठीक 8 वाजता बरोबर सत्र सुरू होणार आहे. कोणत्याही गटाने सुरू होणार असं नाही की ह्याच गट सुरू होईल. त्यामुळे उद्या सगळ्यांनी ज्यांचे पहिले राऊंड झालेत त्यांनी जायला हरकत नाही. उद्या सकाळी 8 वाजता हजर राहा. जेवण चालू झालेलं आहे. राहण्याची जेवणाची व्यवस्था आयोजकांच्या वतीने केलेली आहे.
प्रथमेश पाटील सांगली विजय. चला आबा अटकळे 61 जी या पटकन.
जेवणाचं ठिकाण अण्णासाहेब साठे विरुंगळा केंद्र, श्रीराम चौक, हांडेवाडी रोड या ठिकाणी आहे. राहण्याची जेवणाची सगळ्या पैलवानांची सोय केलेली आहे आयोजकाच्या वतीने.
आबा अटकळे, आबा रोशन खुळे,
ज्या गटाचे पहिले राऊंड झाले त्यांनी जायला हरकत नाही.
परत
जेवण करण्यासाठी उद्या
2 गुणाची नोंद.
सचिन,
सकाळी 8 वाजता बरोबर सत्र सुरू होईल. ज्या गटाचे पहिले राऊंड झाले नाहीत त्यांनी कुणी हलू नका जागेवरनी.
सचिन 61 ची एक आहे, 61 किलो. नंतर 92च्या पहिल्या फेरीच्या 10 कुस्त्या आहेत.
हांडेवाडी रोड, अशोकनगर, श्रीराम चौक, अण्णासाहेब साठे विरुंगळा केंद्र, राहण्याची जेवणाची सोय सगळी तिथे केलेली आहे.
आबा आणि ज्योतिबा दोघही.
या गटात उतरलेले दोघं सख्खे भाऊ, दोन्ही चॅम्पियन.
हो हो, बाहेर प्रत्येक वेळेला बाहेर, दुहेरी पट काढत असताना बाहेर जाते कुस्ती. पैलवान नोंद घ्या, आत कुस्ती करा. किती वेळेला बाहेर जात आहे पाठीमागे सरकत सरकत तुम्हालाच विजा येईल आणि ती पूर्वेच्या बाजूलाच.
मग त्यांना इथं पुढं बसावलं असताना कोणाचं काय झालंय मला काय माहित. मग त्यांना आपण पुढं बसू ना, काय माहीतच नव्हतं.
परत एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन पठाडे अहमदनगर हे पैलवान विजयी झालेले आहेत. कुंडलिक वडगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये. दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. 3.